C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात प्रस्थापित सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध होता. मात्र आज सदर कामाचे ठेकेदार यादी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशाप्रमाणे हातकणंगले पोलीस स्टेशनसह जयसिंगपूर, शिरूर, पेठ, वडगाव, इचलकरंजी परिसरातील 40पेक्षा जास्त फौजफाट्यासहित सदर ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात केली. त्यामुळे हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने व आमदार अशोक माने यांनी गेल्या महिन्यात सदर ठिकाणी प्रकल्प होऊ नये यासाठी कुंभोज ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनात सदर प्रकल्प या ठिकाणी होणार नाही असं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाला केराची टोपली मिळाल्याचं चित्र दिसतंय. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिक जनजीवनावर होणारे परिणाम यामुळे नागरिक चिंतेत आहेत. तसेच यापूर्वी सदर प्रकल्पाला कुंभोज परिसरात जागा देण्यात आली असून पुन्हा कुंभोज इथं दुसरा प्रकल्प उभा केल्यास शासकीय जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे अनेक शासकीय इमारती बांधत असताना नागरिकांना त्रास होणार आहे. परिणामी आज सदर सौर ऊर्जा प्रकल्पाच्या ठिकाणी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आले असल्यानं सदर जागेला पोलीस छावणीचं रूप मिळाले. शासन व कामाचे ठेकेदार शासकीय यंत्रणेचा वापर करून सदर जागा बळकवण्याचा प्रयत्न करत असल्याचं काही नागरिकांचं मत आहे. आपण कोर्टात जाणार असल्याचे मत काही नागरिकांनी बोलताना व्यक्त केलं. सदर जागेचं काम सुरू करत असताना कोणत्याही लोकप्रतिनिधीमध्ये आल्यास त्याची गय केली जाणार नाही अशी धमकी जिल्हाधिकारी कार्यालयातून आल्याची रंगतदार चर्चा होती. कुंभोज परिसरातील सौर प्रकल्पासाठी जमिनी हस्तांतरणाचा प्रयत्न सुरू आहे. मात्र यामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचं साधन धोक्यात येणार आहे. त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ प्रकल्पांची अंमलबजावणी थांबवावी आणि जनतेशी खुली चर्चा आयोजित करावी. स्थानिक ग्रामस्थांनी आपला विरोध आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केला. अनेक गावांमध्ये ग्रामसभांद्वारे एकमतानं प्रस्तावाला विरोध दर्शवण्यात आला. सदर ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यात येणार नाही असे आश्वासन खासदार धैर्यशील माने, आमदार अशोक माने यांनी दिलं होतं. परंतु एक महिन्यानंतर असं काही झालं की सदर ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनमध्ये कामाला सुरुवात झाली. याची चर्चा मात्र सर्व कुंभोज परिसरात रंगत असून लोकप्रतिनिधींच्या आश्वासनाला केराची टोपली मिळाल्याचं चित्र दिसत होतं. विनोद चिंगे, कुंभोज.